रविवारी म्हणजेच एकोणीस मेच्या सकाळपासून एक बातमी सोशल मीडिया, टीव्ही चॅनेल्स आणि अगदी व्हॉट्सअप ग्रुपवर येत होती. बातमी होती पुण्यातली एका अपघाताची. पुण्यातल्या कल्याणीनगर भागात पहाटे अडीच तीन वाजण्याच्या सुमारास एक अपघात झाला होता. महागड्या पोर्श गाडीनं टू व्हीलरवरच्या दोघांना उडवलं. इतकं जोरात उडवलं की हे दोघं काही फूट लांब जाऊन पडले आणि जागेवरच मृत पावले. घटना पहाटेच्या सुमारास घडली. सकाळी बातमी आली अपघात झाल्याची आणि त्याच दिवशी दुपारी बातमी आली ही पोर्श गाडी चालवणाऱ्या एका नामांकित बिल्डरच्या मुलाला बारा तासात जामीन मिळाल्याची. जामीन मिळण्याची अट होती, त्यानं अपघातावर तीनशे शब्दांचा निबंध लिहावा. पण नेमकं घडलं काय, अपघात झाला कसा, अपघातानंतर काय घडलं आणि जर गाडी चालवणाऱ्याला जामीन मिळाला आहे तर कारवाई होणार कोणावर, सगळं प्रकरण जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. अठरा मेची रात्र उलटून गेली होती. साधारण अडीच तीनच्या सुमारास पुण्याच्या कल्याणीनगर भागात ट्रम्प टॉवरच्या जवळ मोठा आवाज झाला. आवाज ऐकून जवळपासच्या लोकांनी धाव घेतली. त्यांना दिसलं की रस्त्यावर एक पल्सर आडवी पडली होती. या पल्सरवरचा मुलगा आणि मुलगी असे दोघं जण काही फूट अंतरावर जाऊन पडले होते आणि याच रस्त्यावर होती या पल्सरला धडक दिलेली महागडी पोर्श गाडी. ही धडक इतकी जोरात होती की पल्सरवरच्या दोघांचा जागेवरच मृत्यू झाला होता. जमलेल्या लोकांनी पोर्श चालवणाऱ्या मुलाला बाहेर काढलं. काही जणांच्या मते तो पळून जाण्याचा प्रयत्न करत होता, मात्र त्याला जमावानं पकडलं आणि पोलिसांच्या ताब्यात दिलं. त्यानंतर एफ आय आर झाली, जामीन झाला आणि या सगळ्यात उलगडली एक धक्का देणारी घटना. माध्यमांमध्ये असलेल्या माहितीनुसार नेमकं काय उलगडलं ते पाहूयात. तर vishal agarwal हे पुण्यातले नामांकित बिल्डर, bramha corp ही त्यांची कंपनी. त्यांचा सतरा वर्षांचा मुलगा वेदांत अगरवाल शनिवारी रात्री ग्रॅज्युएशन पूर्ण झाल्यानिमित्त पार्टी करायला गेला होता. कोरेगाव पार्कच्या कोझी नावाच्या रेस्टॉरंटमध्ये त्यानं काही मित्रांसोबत पार्टी केली. त्यानंतर वेदांत आपल्या ठराविक मित्रांसोबत मॅरियट स्वीट्समधल्या ब्लॅक नावाच्या पबमध्ये गेला. तिथं त्यांनी दारू पिल्याचं सांगण्यात आलं. तर या सगळ्यात वेदांतकडे त्याच्या वडिलांची पोर्श गाडी होती, जी त्याचा ड्रायव्हर चालवत होता. पण ब्लॅकमधून बाहेर पडल्यावर वेदांत स्वतः गाडी चालवायला लागला. त्यानं ड्रायव्हरला शेजारी बसवलं तर त्याचे मित्र मागे बसले. गाडी कल्याणीनगरच्या रस्त्यावर सनाट निघाली. आता याच वेळी रस्त्यावरून एक पल्सर चालली होती. या पल्सरवर अनिस अवधिया आणि अश्विनी कोस्टा असे दोघं जण होते. अनिस आणि अश्विनी हे दोघं जबलपूरचे. मागच्या सात आठ वर्षांपासून दोघंही पुण्यात राहायला. अनिस दोन दिवसांपूर्वीच परदेशातून पुण्यात आला होता. त्यानिमित्तानं काही मित्र कल्याणीनगरच्या एका हॉटेलमध्ये भेटले. त्यानंतर अनिस अश्विनीला सोडण्यासाठी बाईकवरून निघाला. हे दोघं ट्रम्प टॉवरच्या जवळपास आले आणि त्याच वेळेस मागून जोरात आलेल्या पोर्शनं जोरदार धडक दिली. पल्सर जाऊन पुढं असलेल्या स्विफ्टला धडकले आणि हे दोघं उडून काही फूट अंतरावर जाऊन पडले. जवळच असलेल्या बॉलर रेस्टॉरंटचे कर्मचारी, रस्त्यावर असलेले लोक या दोघांच्या मदतीसाठी धावले. त्यांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, पण अनिस आणि अश्विनीचा जागेवरच मृत्यू झाला होता. जसे काही जण अनिस आणि अश्विनीकडे धावले तसेच काही जण ड्रायव्हरच्या दिशेनं गेले. वेदांतची गाडी इतकी जोरात धडकली होती की पोर्शच्या एअरबॅग्स उघडल्या होत्या. टू व्हीलरला धडकून एअरबॅग्स उघडणं यावरूनच स्पीडचा अंदाज लावता येतो. या सगळ्या जमावानं वेदांतला मारहाण केल्याची बातमी आली. पण साधारण तीनच्या सुमारास पोलिसांना फोन लावण्यात आला आणि वेदांतला पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आलं. यानंतर जे काही झालं त्याला खऱ्या अर्थानं नाट्यमय घडामोडी म्हणता येऊ शकतं. माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये काही नागरिक आणि अनिसचे मित्र पोचले तेव्हा त्यांना दिसलं की आरोपी आणि त्याच्या मित्रांकडून गाडी वेदांत चालवत नव्हता तर त्याचा ड्रायव्हर चालवत होता असं भासवण्याचा प्रयत्न सुरू होता. त्यात त्या भागातल्या एका मोठ्या लोकप्रतिनिधीनेही वेदांतच्या बचावासाठी पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली असं सांगण्यात आलं. या सगळ्यात पोलीस स्टेशनमध्ये पोहोचलेले अनिसचे मित्र आणि स्थानिक नागरिक यांनी गाडी वेदांत चालवत होता याचे पुरावे म्हणून काही फोटो आणि व्हिडिओ पोलिसांना दाखवले आणि त्यानंतर पोलिसांनी वेदांतवर गुन्हा दाखल केला अशी माहिती माध्यमांमध्ये आहे. आता बघू गुन्हा दाखल झाल्यानंतर काय घडलं. तर एका बाजूला अनिस आणि अश्विनीच्या कुटुंबियांना झालेल्या प्रकाराची माहिती देण्यात आली. मात्र मध्य प्रदेशमधून निघताना त्यांची फ्लाईट मिस झाली आणि त्यांना मुलांच्या मृत्यूची बातमी पचवून बाय रोड पुणे गाठावं लागलं. पण इकडं वेदांतचं कुटुंबीय आणि वकिलांनी रविवारी सकाळपासूनच पोलीस स्टेशनमध्ये ठाण मांडलं होतं. अनिसच्या मित्रांचा आणि प्रत्यक्षदर्शींचा आरोप होता की वेदांत दारू पिऊन गाडी चालवत होता, पण घटना घडल्यावर दहा तास उलटून गेले तरी वेदांतची मेडिकल झाली नव्हती. यावरून अनिसच्या मित्रांनी वेदांतच्या वैद्यकीय तपासणीची मागणी केली. तेव्हा पोलिसांनी तुम्ही आम्हाला शिकवू नका, नाहीतर तुमचं रक्त काढून तपासणीला पाठवतो असा दम दिल्याच्या बातम्या माध्यमांमध्ये आल्या आहेत. महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या पोर्श गाडीनं अनिस आणि अश्विनीला उडवलं त्या गाडीला नंबरच नव्हता. काही कोटी किमतीची ही गाडी नंबर प्लेट शिवाय पुण्याच्या रस्त्यांवर धावत होती. त्यामुळं या महागड्या आणि वेगासाठी ओळखल्या जाणाऱ्या गाडीची आरटीओ कडे नोंदणी झाली नव्हती का, त्याशिवाय ही गाडी रस्त्यावर आली का, याची चौकशीही आता सुरू आहे. त्यात रविवारी सकाळी पोलीस स्टेशनमध्ये अनिस आणि अश्विनीचे मित्र चिंतेत असताना, पोलिसांकडून त्यांना दम दिल्याच्या बातम्या आलेल्या असताना दुसऱ्या बाजूला बातम्या आल्या त्या पिझ्झा आणि बर्गरच्या. काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार ससून हॉस्पिटलमध्ये वैद्यकीय तपासणी झाल्यावर आरोपींना दीड वाजण्याच्या सुमारास येरवडा पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आलं. तिथं वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची परवानगी घेऊन वेदांतच्या कुटुंबियांनी पिझ्झा आणि बर्गर मागवले. एका पोलीस अधिकाऱ्यानं स्टेशनच्या मागच्या बाजूने जाऊन हे आरोपींना दिलेही. वेदांतच्या आई वडिलांनी तर त्याच्यासाठी क्रोसिनही आणली होती, अशाही बातम्या माध्यमांमध्ये प्रदर्शित झाल्या.
वेदांतवर लवकरात लवकर एफ आय आर दाखल झाली. त्यानंतर सी आर पी सीच्या तरतुदींचं पालन करून त्याला सुट्टीच्या कोर्टात हजर करण्यात आलं. पण या सगळ्याचा परिणाम काय झाला तर शून्य. वेदांतवर गुन्हा दाखल झाला होता कलम तीनशे चार अ अंतर्गत. आता हा गुन्हा दाखल होतो निष्काळजीपणामुळे वाहन चालवताना अपघात घडला आणि त्यात कोणाचा मृत्यू झाला तर या दोन वर्षांच्या शिक्षेची तरतूद असली तरी हा गुन्हा जामीनपात्र आहे. हीच गोष्ट वेदांतच्या पथ्यावर पडली, कारण दुपारीच त्याचा जामीन मंजूर झाला, तोही काही अटींसोबत. त्यात त्याच्यावर दारू पिऊन गाडी चालवण्याचा आरोप असला तरी मेडिकल उशिरा झाल्यामुळं रिपोर्ट्स आले नव्हते आणि त्यामुळं पोलिसांनी ही गोष्ट न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिली नाही अशाही बातम्या आहेत. पोलिसांनी फिर्यादीची बाजू घेत जामीन मिळण्याला विरोध दर्शवला होता, पण जामीन पात्र कलम असल्यानं हा विरोध तकलादू ठरला. ज्या वेदांतवर दारूच्या नशेत गाडी चालवण्याचा आरोप झाला, ज्यानं स्पीडमध्ये गाडी चालवत दोघांना उडवलं, ज्यांचा जागीच मृत्यू झाला, त्या वेदांतला बारा तासांच्या आत जामीन मिळाला. या जामिनासाठी अटी कुठल्या घातल्या गेल्या तर बाल न्याय मंडळासमोर हजर करण्यात आल्यावर वेदांतनं ॲडव्होकेट प्रशांत पाटील यांच्यामार्फत जामिनासाठी अर्ज केला. त्यानंतर सुनावणीत काही अटी घालून जामीन मंजूरही झाला. वेदांतला अपघातावर तीनशे शब्दांचा निबंध लिहायचा आहे. त्याला पंधरा दिवस ट्रॅफिक कॉन्स्टेबल सोबत चौकात उभं राहून वाहतुकीचं नियोजन करावं लागणार आहे. वेदांतला वाहतूक जागृतीचे फलक रंगवायचे आहेत. मानसोपचार तज्ज्ञांकडून उपचार घ्यावे लागणार आहेत. इथून पुढे जर वेदांतला अपघात झाल्याचं दिसलं तर त्याला अपघातग्रस्तांना मदतही करायची आहे. या त्याचा जामीन मंजूर करताना माननीय न्यायालयानं घालून दिलेल्या अटी आहेत. त्याच्या वकिलांनी माध्यमांशी बोलताना ही घटना दुर्दैवी असून हेतू परस्पर केलेली नाही, त्याचा तपास सुरू असून माझ्या अशिलाकडून पोलिसांना तपासात पूर्णपणे सहकार्य केलं जाईल, न्यायालयीन सुनावणीच्या तारखांना तो उपस्थित राहील अशी प्रतिक्रिया दिली. थोडक्यात दोन जीव घेणारा, दारूच्या नशेत महागडी गाडी चालवणारा मुलगा कोठडीत पिझ्झा बर्गर खाऊन निवांत राहिला आणि बारा तासाच्या आत जामिनावर बाहेरही आला अशी चर्चा सध्या पुण्यात सुरू आहे. आता या सगळ्यात एक महत्त्वाचा प्रश्न उरतो, कारवाई कुणावर होणार? तरी सगळी घटना घडल्यानंतर वेदांतचे वडील vishal agarwal आणि ज्या हॉटेलनं सतरा वर्षांच्या मुलाला मद्य दिलं त्या हॉटेलवर कारवाई होणार असे मेसेज फिरायला लागले. कायदेतज्ञ आणि वकिलांनी दिलेल्या माहितीनुसार हॉटेल व्यावसायिकावर कारवाई होण्याची शक्यता असली तरी या हॉटेलनं अल्पवयीन मुलांना मद्य दिलं हे कोर्टासमोर सिद्ध करणं अवघड जाऊ शकतं. त्यामुळं कारवाई झालीच तरी ती तात्पुरत्या स्वरूपाची असू शकते असं सांगण्यात येतंय. राहिला प्रश्न मुलाच्या वडिलांचा, तर मुलगा अठरा वर्षांचा नसताना त्याला गाडी देणाऱ्या पालकांवर बालन्याय्य मुलांची काळजी आणि संरक्षण कायद्याच्या कलम पंच्याहत्तर आणि सत्याहत्तर नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे अशी माहिती पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिली. पण प्रश्न राहतो कारवाईचा, तर अगरवाल यांच्यावर बालन्याय कायद्याची कलम पंच्याहत्तर आणि सत्याहत्तर दाखल झाले आहेत. त्यात अनुक्रमे तीन आणि सात वर्षांच्या शिक्षेची तरतूद आहे. पण सात वर्षांच्या आतली शिक्षा असल्यानं वडिलांना अटक होणार नाही. कमी वयाच्या अपत्यानं निष्काळजीपणानं गाडी चालवून केलेल्या अपघातामुळं वडिलांवर कलम तीनशे चार अ अंतर्गत गुन्हा दाखल होऊ शकतो. ही तिन्ही कलमं जामीनपात्र आहेत. त्यामुळं जो न्याय मुलाला मिळाला तोच आता वडिलांना मिळू शकतो. कलम तीनशे चार अ लागलं तर लगेचच जामीन होऊ शकतो. त्यामुळं मुलावर किंवा त्याच्या वडिलांवर कलम तीनशे दोन का लावलं नाही, सदोष मनुष्यवधाचा गुन्हा का दाखल झाला नाही, याची चर्चाही आता होत आहे. थोडक्यात काय, तर ज्या मुलानं लायसन्स नसताना, मुळात गाडी चालवायचं वयच नसताना दारू पिऊन जवळपास दोनशेच्या स्पीडनं गाडी चालवली, दोन जणांना उडवलं आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पिझ्झा बर्गर खाल्ला, तो मुलगा बारा तासात सुटला आणि त्याच्या वडिलांवर गुन्हा दाखल झाला असला तरी कदाचित तेच कलम लागेल ज्यात लगेच जामीन मिळण्याची तरतूद आहे. अपघात ज्याच्यामुळे घडला तो मुलगा तीनशे शब्दांचा निबंध लिहिण्याच्या अटीवर जामीन मिळवून बाहेर आला. तो आता फलक रंगवेल का, ट्रॅफिक कंट्रोल करेल का, ह्या सगळ्या पुढच्या गोष्टी झाल्या. पण या अपघातानंतर गाडी ड्रायव्हर चालवत होता हे भासवण्याचा प्रयत्न झाला. मुलाच्या बचावासाठी लोकप्रतिनिधी आल्याची, कारवाईची मागणी करणाऱ्यांना मॅनेज होण्याची ऑफर आल्याची बातमी आली. इकडे अपघात झालेल्या तरुणांचे मित्र कारवाईसाठी झगडत राहिले. या मुलांचे आई वडील मुलं गमावल्याच्या दुःखात पुण्यात येत होते आणि ज्याच्यामुळं त्यांनी मुलं गमावली त्या तरुणाचे आई वडील मुलासाठी, त्याच्या मित्रांसाठी खायला मागवत होते. काही दिवस ही बातमी गाजेल, चर्चा होतील आणि विसरल्याही जातील. बार मालकावर कारवाई होईल का, मुलाच्या पालकांवर कारवाई होईल का, आणि निबंध लिहून ट्रॅफिक कंट्रोल करून फलक रंगवून अपघातात जीव गेलेल्या मुलांना न्याय मिळेल का, हा प्रश्न कदाचित तसाच ठेवून.